भर दिवसा व्यापाऱ्याचे लाखो रुपये लुटले, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. विंचूर येथे भर दिवसा कांदा व्यापाऱ्याला अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना येथील तीन पाटी येथे घडली आहे. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. विंचूर येथील उपबाजार आवारातील कांदा व्यापारी सचिन परदेशी हे दुपारी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे अदा करण्यासाठी बँकेतून 6 लाख रुपयांची रोकड घेऊन लासलगावकडून दुचाकीवरून विंचूरच्या दिशेने येत असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी येथील वर्दळीचे ठिकाण असलेले प्रभू श्रीराम चौक तीनपाटी येथे चालू दुचाकीवरून कांदा व्यापारी सचिन परदेशी यांच्या हातातील रोख रक्कम असलेली पिशवी हिसकावून घेऊन पोबारा केला. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विंचूर प्रतिनिधी राजेश भडांगे.